काजल, अय काजल.
काय हो?
अरे बाहेर आहे ना.
काय हो?
अरे ते ट्रॅक्टरवाला आहे ना, ते ऐकून तुम्ही जाऊन ते सारखंच फोन करते या.
हां.
ते आपण पेरायला नव्हतं का ती?
ट्रॅक्टर. हां हां हां.
हा, तुझ्याकडे ते पैसे ठेवले, ते पैसे दे, ते देऊन टाकतो.
तुमच्याकडे नाहीत का काही पैसे?
आता माझ्याकडे कुठं रुपये राहिलाय का? तुझ्याकडे दिलते ना मी.
अहो काय अहो, असंच किती दिवस चालायचं?
त्याचे पैसे देऊन टाकून त्याचे सारखं माणसात म्हणतं या.
अहो तुमचं मस्त खरं आहे, माणसामध्ये बोलतोय माणसामध्ये बोलतोय. मग मी त्यासाठी तुम्हाला किती दिवसापासून सांगते की एका ठिकाणी कुठेतरी टिकून राहा, चांगला कामधंदा बघा. तुमचं नीट तुम्ही एका ठिकाणी कुठं टिकून राहतच नाही.
अरे माणसाला काय गरीब असायची हवस आहे तवा, मला पण वाटतं ना काम करावा.
तो आता खरं आहे, पण मी म्हणते टिकून धरा हो काम. तुम्ही 4 दिवस जाता एका ठिकाणी, परत दुसऱ्या दिवस 4 दिवस, मग एका आडीनडीला कुणीच नाही तुमच्या उभा राहत, माहिती आहे का तुम्हाला?
अरे पण टायमिंगला नाही, ही मला नाही आवडलं मग काय करायचं?
आवडायचा प्रश्न नसतो. माणसाला कष्ट करायचं असलं ना माणसाने कुठं पण टिकून राहावं लागतो. आणि आता तुम्हाला आहे ना संसार आहे, तुम्ही असे एकटे नाही आहेत. आणि हे बघा भैया, बघा हे किती दिवस मी असं खोटं घालून फिरायचं बायांमध्ये.
आता आहेत आपली वाईट वेळ चालली, येतं की आपलं पण दिवस.
हा येत आणि त्याच्यासाठी येत नसतात, ते आणावे लागतात, स्वतः कष्ट करावं लागतं.
येईन की मग अजून काय विषय पडलंय.
कुठं पाहुण्या रावळ्यांमध्ये मला जाता येत नाही, काय नाही, हे माहिती का असलं घालून.
आता मला तरी तुला असलं घालून हिंडवायची हवस आहे का? पण नाही, आता काम कुठं चांगलं भेटत तर काय करायचं?
पहिल्यापासून तुमचं हे असलंच आहे.
पहिल्यापासून म्हणजे काय मी सारखंच घरी बसून राहतोय का?
सारखंच घरी बसून राहते. माणसाने सांगितलेलं, ज्या माणसांच्या संगती नको त्या माणसामध्ये जायचं, चांगल्या माणसाच्या संगतीत राहायचं नाही, काय नाही.
आता चांगलीच माणसं आहेत ती. तुला बाहेरून माणसं सांगतात वाईट आहे म्हणून तुला वाटतं वाईट आहे इथं.
बरं असू द्या.
बरं जाऊन चल, ते पैसे देऊन टाक. सारखं माणसात म्हणलं मला आवडत नाही, तर देऊन टाकून ते पैसे काय आहेत ती. ए चल लवकर.
येते येते. हे बघा एवढेच आहेत शेवटचे ठेवलेले पैसे, तेवढेच होते घरामध्ये. म्हणलं होतं कशाला लागते नाडीनडीला, पण झालं ते पण गेले.
मग आता देऊन टाकतो त्याचं.
देऊन टाका. आणि ती पहिली दाढी करा. जसं काय तुम्ही एवढे मोठे कामाधंद्यावाले, तुम्हाला दाढी करायला पण टाइम नाही.
काम धंद्याला नाही, लोकांना द्यायला पैसे नाही तर दाढीला कुठून यायचं?
हां, माझा नवरा म्हणून जरा नीट राहा, स्वतःच राहू द्या तिथंच.
हा चालतंय, त्यामुळेच नीट राहतोय.
त्यामुळेच नीट राहतो. कसं हो, तुम्हाला चांगलं सांगितलं तरी तुम्ही तसंच बोलता, आणि कसं सांगा तुम्ही तसंच आहे.
काय तसंच आहे. बरं जाऊन दे, लय कटकट नको करू, मी आयुक्ताचे पैसे देऊन येतो.
या न ते बाबा काहीतरी कामाधंद्याचं नीटनेटकं बघा बाबा, मला लय वैताग आलाय.
हा चाल.